नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डॉक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ॠषीकॆश भालेराव तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मक्यावरील अळीचं नियंत्रण कशा पद्धतीने करायचं आहे त्यावर आपण बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांनी मक्का पेरलेली होती आणि त्या मक्केवर कशा पद्धतीने तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. इकडं पण बघू शकता, असं एकही झाड असं नाही किंवा एकही रोप मक्याचं असं नाही की त्याच्यावर अळीनं अटॅक केलेला आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही कीटकनाशकांची नावं सांगणार आहे. तर त्या कीटकनाशकांची तुम्ही फवारणी जर केली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसून येणार आहेत. तर याच्यामध्ये मी काही वेळेला तुम्हाला फॉर्म्युलेशनसुद्धा सांगणार आहे किंवा कोणत्या कीटकनाशकाबरोबर कोणतं कीटकनाशक कॉम्बिनेशन केलं तर दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसून येणार आहेत. तर त्याचं फॉर्म्युलेशनसुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं जे कीटकनाशक आहे तुम्हाला अळीवर नियंत्रण करण्यासाठी तर ते आहे प्रोफेक्स सुपर नागार्जुना कंपनीचं. त्याच्यामध्ये सायपरमेथ्रिन आणि प्रोफेनोफॉस, प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के या दोन्हीचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये आहे. आणि त्याचा जो डोस आहे फवारणीसाठी एका लिटरला एक मिलीचं प्रमाण आहे. म्हणजे वीस लिटरचा जर तुमचा स्प्रे असेल किंवा पंप जर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला चाळीस मिलीचा डोस घ्यायचा आहे. हे झालं पहिलं कीटकनाशक. दुसरं कीटकनाशक कोराजन आहे एफ एम सी कंपनीचं. तर तो कोरॅजनचा जो डोस आहे तर तो वीस लिटर किंवा पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्हाला दहा मिलीचंच प्रमाण आहे. तर ते दहा मिलीने जर तुम्ही फवारणी जर केली तर तुम्हाला अळीसाठी चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसून येणार आहेत किंवा अळीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने लक्षात येऊन जाईल तुमच्या. तिसरं जी स्प्रे आहे किंवा तिसरं जे फॉर्म्युलेशन आहे किंवा तिसरा जो तुम्हाला कीटकनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे तर ते आहे लिब्रा. लिब्रा लिब्रामध्ये जो घटक आहे तो वन पॉईंट नाईन पर्सेंटमध्ये इमामेक्टिन आहे लिक्विडमध्ये. तर याचं प्रमाण एका लिटरला दोन मिलीचं प्रमाण आहे. म्हणजे वीस लिटरचा जर पंप असेल तर तुम्हाला चाळीस मिलीचं प्रमाण घ्यायचं आहे. तर लिब्रा जरी फवारलं तरी लिब्रामध्ये तुम्हाला अळी चांगल्या पद्धतीने कंट्रोल होणार आहे. हा झाला तिसरा तिसरा स्प्रे. आणि चौथ्या स्प्रेमध्ये तुम्हाला जे कीटकनाशक आहे ते कार्टाप हायड्रोक्लोराईड पन्नास टक्क्यातलं एस पी फॉर्म्युलेशनमध्ये, त्याच्यासोबत तुम्हाला सुपर किलर पंचवीस टक्क्यातलं सायपरमेथ्रिन या दोन्हीचं कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे घ्यायचा आहे. तर तुम्हाला जे सुपर किलर ज्याला आपण काय म्हणतो त्याच्यामध्ये पंचवीस टक्क्यातलं सायपरमेथ्रिन आहे, तर त्या पंचवीस टक्क्यातल्या सायपरमेथ्रिनमध्ये त्याचं प्रमाण तुम्हाला एका एका लिटरसाठी एक मिलीचं प्रमाण घ्यायचं आहे. एका लिटरसाठी एक मिलीचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि तुमचं जे कार्टाप हायड्रोक्लोराईड आहे ते एका लिटरला दोन ग्रॅमचं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे सुपर किलर वीस ग्रॅमनं घ्यायचं आणि कार्टाप हायड्रोक्लोराईड पन्नास टक्क्यातलं एस पी फॉर्म्युलेशनमध्ये ते चाळीस ग्रॅमनं घ्यायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन जर केलं तर तुम्हाला सगळ्यात जास्त आणि लवकरात लवकर रिझल्ट दिसून येणार आहेत. या चार घटकांनी किंवा या चार कीटकनाशकांनी जर तुम्ही स्प्रे केला तर तुमची आळी शंभर टक्के कंट्रोल होणार आहे. तर या शेतकरी डॉक्टर यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला काही अडचणी असतील किंवा काही विचारपूस करायची जर असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता, त्याचं मी लवकरात लवकर रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल. आणि प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा आणि thank you.